शिर्डीमधील राष्ट्रवादीच्या शिबिरामध्ये आमदार Jitendra Awhad यांनी श्रीरामाबद्दल एक वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्याचे पडसाद संपूर्ण देशभर उमटले. राम हा मांसाहारी होता असं वक्तव्य आव्हाडांनी केलं आणि या वादग्रस्त वक्तव्यावरून भाजप आक्रमक झाली आहे. अनेक ठिकाणी आव्हाडांविरोधामध्ये आंदोलनं करण्यात आलेली आहेत. रामाबद्दलच्या वक्तव्यावर पडसाद उमटल्यानंतर जितेंद्र आव्हाडांनी पत्रकार परिषद घेत भावना दुखावल्या असतील तर खेद व्यक्त केलेला आहे. अभ्यासाला महत्त्व नसून भावनांना महत्त्व असल्याचं आव्हाड म्हणाले.
अरे राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम. शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात तिथे आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आम्ही आज आम्ही मटण खातो. हा रामाचा आदर्श. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. चौदा वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला?
मी कुठलंही भाष्य अभ्यासाशिवाय केलेलं नाही, पण त्याही वरती मी जाऊन सांगतो की आजकाल अभ्यासाला महत्त्व नाही तर भावनांना महत्त्व आहे. आणि त्याच्यावरती मी एवढंच बोलीन की जर माझ्या कालच्या वक्तव्यामुळे कोणाच्या भावना दुखवल्या गेल्या असतील तर मी त्याबद्दल खेद व्यक्त करतो.
दरम्यान Jitendra Awhad यांच्या वक्तव्यावरून नितेश राणेंनी त्यांना चांगलंच फैलावरती घेतलं आणि श्रीरामांनी मांसाहार केल्याचा पुरावा द्या असं थेट आव्हान देऊन टाकलं. तर आव्हाडांची भूमिका ही त्यांच्या पक्षाचीच भूमिका असल्याचं संजय शिरसाट म्हणाले. आणि महत्त्वाचं म्हणजे रोहित पवार यांनी आव्हाडांबाबत केलेल्या टिप्पणीवरही आव्हाडांनी शेलक्या भाषेमध्ये टोला हाणला.
पण मुंब्र्याच्या जितोद्दीनने एक तरी असा पुरावा, एक असा पुरावा जाहीर व्यासपीठावर माझ्याबरोबर दाखवावं जिथे आमच्या प्रभू रामनी मांसाहारी खाल्लं, असा एक तरी पुरावा त्यांनी मला द्यावा. आणि पुरावा द्यायचा जमत नसेल तर मग त्यांनी अधिकृत पद्धतीने धर्मांतर करून कायमस्वरूपी स्वतःचं नाव जितोद्दीन बदलून त्यांनी मुंब्रामध्ये कुठल्या तरी मुल्ला म्हणून राहायला सुरू करावं.
असं की नितेश राणे राणे वाचतात किती, ऐकतात किती, बोलतात किती, ह्याच्याबद्दल अख्ख्या महाराष्ट्राला प्रश्न आहे. हा सगळे पुरावे इथे उपलब्ध आहेत.
Jitendra आव्हाडने रामाबद्दलचे जे काही वक्तव्य काल केले ते वक्तव्य तुम्ही त्याला सरळ असं अर्थानं घेऊ नका.
शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या व्यासपीठावर जितेंद्र आव्हाड जेव्हा बोलतो याचा अर्थ ती शरद कुमार पवारांची भूमिका आहे. आपल्यातले ज्याला आपण आपले म्हणतो ते आपल्या देवताबद्दल असं वक्तव्य करतात, परंतु दुसऱ्या एखाद्या समुदायाबद्दल जर असा बोलला असता तर जितेंद्र आव्हाडचे कपडे लोकांनी फाडले असते. जे स्वतःला हिंदुत्वाचे राजे महाराजे काय काय म्हणतात, ज्यांच्याकडे वारसा आलेला असे जे म्हणतायत ते याच्यावर ब्रश शब्दही बोलत नाहीत.
सामाजिक आशय मांडताना पक्ष त्याला जबाबदार नाही. पक्ष कधीही सामाजिक आशय ठरवत नाही. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे मी जेव्हा पुरंदरेंच्या विरोधात उतरलो तेव्हा आमचे प्रदेशाध्यक्ष तटकरे यांनी मला सांगितलेलं, तू जाऊन पुरंदरेंची माफी माग. मी जरा घाबरलो होतो म्हणून मी पवार साहेबांना फोन केला. पवार साहेबांनी सांगितलं की तुझा इतिहासाचा अभ्यास आहे, तुला जे योग्य वाटतं ते तू बोल, त्याच्यामध्ये पक्षाचं काही घेणं नाही, कारण का पक्ष हा समाज कोणाची सामाजिक भूमिका ठरवत नाही. रोहित पवार काय बोलतात ह्याच्याकडे मी फार महत्त्व देत नाही आणि मला काय फार त्यांच्या त्यांच्याविषयी बोलायचं नाही. अजून लहान आहेत, पहिली टर्म आहे त्यांची. अबुधाबीमध्ये जाऊन बोलणं खूप सोपं आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.